आपल्याकडे बेड आहे, सोफा सेट आहे, मग देवारा आहे, कपाट आहे, लकडेचं कपाट आहे, पत्र्याचं कपाट आहे, आणखी अनेक वस्तू आहेत, प्लास्टिकचा खुर्च्या आहे, सगळे आयटम भेटतात.
हां, ओके. वगैरे.
गादीचे 5 वर्ष वॉरंटी असतं आणि लाकडचं लाईफ टाईम वॉरंटी असतं माडवीची.
हां, लाईफ टाईम वॉरंटी आहे.
हो,
जर आपले सबस्क्रायबर आले तर काय ते डिस्काउंट तुम्ही द्या.
हां, डिस्काउंट 20% डिस्काउंट भेटेल ना तुम्हाला.
तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन वैद्य आपला मराठी यूट्यूब चॅनल Alibagkar Sachuमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत फर्निचर मार्केटमध्ये आणि स्पेशली अलिबागमध्ये एक फर्निचर मार्केट आहे. तुम्ही बघू शकता, श्री सद्गुरू कृपा फर्निचर हे शॉप आहे आणि हा जो शॉप आहे तो आपला अलिबाग रेवस्ता रोड आहे, त्या रेवस्ता रोडला आहे आणि हा पूर्ण एरिया आहे तो फर्निचर एरिया आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो आणि तुम्हाला दाखवतो की बाबा इथे फर्निचर कुठले कुठल्या प्रकारचे फर्निचर आहेत आणि त्याची प्राईस रेंज काय असेल आणि अतिशय माफक दरामध्ये म्हणजे माफक किमतीमध्ये तुम्हाला भेटून जातील. तर मग चला जाऊया. तर आपल्यासोबत दादा आहेत, त्यांचं आपण त्यांना माहिती करून घेऊ की नक्की काय आहे शॉपचं नाव आणि काय काय वस्तू आपल्याकडे भेटत आहेत ते पण विचारून घेऊया. त्याचं नाव काय?
सचिन सचिन राय.
सचिन सचिन राय.
हो
तर आता आपलं जे शॉप आहे फर्निचरचं त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात म्हणजे?
हो, आपल्याकडे बेड आहे, सोफा सेट आहे, मग देवारा आहे, कपाट आहे, लकडेचं कपाट आहे, पत्र्याचं कपाट आहे, आणखी अनेक वस्तू आहेत, प्लास्टिकचा खुर्च्या आहे, सगळे आयटम भेटतात.
हां, ओके. आणि बेडची रेंज किती आहे, प्राईस रेंज?
बेड 10,000पासून 15,000, 20,000, 25,000पर्यंत आहे.
तर तू दाखवशील आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू आहेत त्या?
हो हो, या ना. आता काम पण इथे होतं आपलं, सगळे लाकडीचं काम सगळं इथे होतं.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे बनवला तो वस्तू इकडे.
हो, आपलं सगळं इथे बनवतो, पॉलिश वॉलिश सगळे काम इथे लाकडचं काम स्वतःच करतो आम्ही.
ओके. आणि ह्याचं प्राईस काय असणार आहे रेडी झाल्यावर?
रेडी झाल्यावर 12,000पासून आहे 20,000पर्यंत.
सागत लाकूड आहे का?
सागत लाकूड आहे, गादी सेट पूर्ण सेट करून.
आणि वॉरंटी काय असते का गादीला वगैरे?
हा, गादीचे 5 वर्ष वॉरंटी असतं आणि लाकडचं लाईफ टाईम वॉरंटी असतं माडवीची.
हां, लाईफ टाईम वॉरंटी आहे.
हो, सागवान लाकूडचं. हो,
ओके. तर आता आपण अजून बघूया काय काय वस्तू आहेत त्यांच्याकडे.
पण बघा सोफा आहे, त्रिपॉई आहे स्टोनचा, 4,000पासून आहे, 3,000, 4,000, वेगवेगळा कॉस्ट आहे.
टिपॉय तो 4000पर्यंत होत जाईल.
हां, 4,000.
आणि हा सोफा,
हा सोफा 16,000पर्यंत सोफा सेट होणार. सोफा सेम सेम, सगळ्यांना सेम वॉरंटी आहे.
आणि ह्याला पण सेम वॉरंटी आहे का? अच्छा. आणि तर आता आपण अजून पुढे जाऊया आणि अजून काय विचारू आपण.
आपल्याकडे देवारा पण आहे बघा, सागवान पण भेटतात, साधा पण भेटतात. सागवानवाले देवारा आहे, साधेवार देवारा आहे. 2,000 आहे, 2,500 आहे, 3,000 आहे, 4-5 हजारपर्यंत देवारा आहे.
म्हणजे प्राईस स्टार्टिंग 2000 स्टार्टिंग, 2000 ते लास्टपर्यंत 13,000पर्यंत प्राईस आहे.
2,000पासून चालू आहे, तर 13,000पर्यंत देवारा आहे. हो, लाकडा आहे आणि फायबरमध्ये पण देवारा आहे आणि प्लायमध्ये पण देवारा आहे आपल्याकडे, वेगवेगळा देवारा आहे आपल्याकडे.
लाकडामध्येच आहेत का अजून कुठलं? अच्छा, ओके. आणि खाली जे आहेत आपले
हे TV base आहे, TV base आपण 3,000पासून आहे, 10,000पर्यंत आहे. 3,000 आहे, 3,500 आहे, 4,000 आहे, 5,000 आहे.
क्वालिटीनुसार असतं.
क्वालिटीमध्ये फरक आहे.
ओके, तर पुढे जाऊया, अजून काय काय बघूया वस्तू.
लोखंडी बेड पण आहे आपल्याकडे. लोखंडी बेड पण आहे. 10,000पासून 15,000पर्यंत रेंज आहे. 10,000वाला आहे, 15,000वाला आहे. लाकडी कमबेड पण आहे.
लाकडी भाजी किती आहे प्राईस?
हा 25,000, गादी सगळं पूर्ण सेट रेडी करून.
अच्छा, 25,000 रुपये. आता अजून आपल्याला एक पुढे ड्रेसिंग टेबल पण आहेत ना?
ड्रेसिंग टेबल पण आहे. ड्रेसिंग टेबल 3,000पासून 10,000पर्यंत आहे. वेगवेगळ्या साईजवर, डिझाईनवर, क्वालिटीवर आहे. हा बघा, सगळं 3,500वाला रेंज आहे. ड्रेसिंग टेबल 3,000पासून 10,000पर्यंत आहे. वेगवेगळा कॉस्ट आहे त्याचा. 3,000वाला आहे, 4,000वाला आहे, 5,000वाला आहे. त्याच्या डिझाईनवर रेट आहे सगळं.
आणि हा
डायनिंग टेबल पण आहे. हा लाकडीमध्ये पूर्ण सागवान डायनिंग टेबल आहे. 7 चेअरचा 25,000, 4 चेअरचा 20,000 रेट आहे. पूर्ण काच वीच सगळे रेडी करून मला भेटतं.
रेडी करून भेटून जाईल.
हो, कुशन सोफा पण आहे त्या साईडला आपला. त्या साईडला लाकडी कपाट पण आहे, स्लायडिंग कपाट आहे, डोरवाले कपाट आहे. ते लाकडी कपाट आपल्याकडे 7,000पासून चालू आहे.
ओके,
7,000पासून 25,000पर्यंत आहे.
तो फोमचा आपण बघूया प्राईस.
हां, हा फोमचा आहे सोफा, कुशनचा सोफा आहे तो. ते तुम्हाला 10,000पासून 25,000पर्यंत सोफा पण आहे.
त्याला काय वॉरंटी आणि?
त्याच्या कुशनचा 3 वर्ष गॅरंटी आहे आणि लाकडीचा लाईफ टाईम गॅरंटी फ्रेमचा.
ओके.
फ्रेम हेवीवाला एकदम आहे. आणि पत्र्यामध्ये पण आहे, ते 8,000पासून आहे तुम्हाला 15,000 16,000पर्यंत.
आणि असे कपाट होती पत्र्याची.
हा कपाट आहे, कंपनीचा आहे, हात पेंट आहे, गोदरेज कंपनी, वेगवेगळ्या क्वालिटी तुम्हाला भेटणार.
ओके. तर आता आता तर इथे यायचं असेल तर मग आपल्याला काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय असेल?
हा सगळा आपला कार्ड आहे, श्री सद्गुरू कृपा फर्निचर,
आणि इथे कसं काय यायचं म्हणजे?
अलिबागवरून रेवस रोडला खडतालपूरचा अलीकडे आपलं रोड दुकान आहे.
खडतर पुलाजवळ समोरच आहे आपलं.
हा समोरच आहे, श्री सद्गुरू कृपा फर्निचर.
अच्छा, आणि तुमचा नंबर सांगा ना एकदा म्हणजे.
नंबर माझा 8655325957.
आणि जर आपले सबस्क्रायबर आले तर काय ते डिस्काउंट तुम्ही द्या.
हां, डिस्काउंट 20% डिस्काउंट भेटला ना तुम्हाला सबस्क्राईबला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, येतंय का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की तुम्ही आपले सबस्क्रायबर असाल आणि तुम्ही इथे आलात तर तुम्हाला डिस्काउंट भेटला जाईल. तर लवकर लवकर सगळ्यांनी तुम्ही इकडे या आणि आपल्याला हवी ती वस्तू तुम्ही घेऊन जा. तर thank you माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि प्रत्येकाला वाटतं की काहीतरी वस्तू घ्यावं आपण किंवा आपल्या घरात लागणाऱ्या वस्तू घेतल्या पाहिजेत, तर तुम्ही लवकर तिकडे या आणि आपापल्या वस्तू घेऊन जा. कपाट आहेत, नंतर हे नंतर सोफा बेड आहे, कमबेड आहे, खुर्च्या आहेत, देवार आहेत, खूप काही वस्तू आहेत. तर तुम्ही पटापट या आणि वस्तू घेऊन जा. आणि आपला जो सबस्क्रायबरचा जो लोगो आहे तुम्ही दाखवलात तर तुम्हाला नक्की डिस्काउंट भेटून जाईल. तर मग चला मित्रांनो, आजची व्हिडिओ इथे संपवूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेपर्यंत चला बाय.